मग तू यापुढे येणार नाही मुंबईत?
नाही बाबा, मी येणार.
तोपर्यंत काय करायचं?
काम
काम करायचं.
हे सगळा निघालेला हा एवढा थोडा रिस्की आहे नाकडे. तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आता सगळी झाली तयारी. ॲक्च्युली सकाळची येईल आम्ही, साफसफाई केला आणि तसं म्हणतात ना, गावात जर तुमचं घर बंद असत दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस, तर हालत ती खराब होतात घराची. आणि सगळं तो घरू पकडलो होतो आणि जी घाण झाली होती भयंकर, मग ती परत साफ करत बसला. आणि आत्ता काय रसिक आमचा नाश्ता बनवता, तो खाणार आणि ऑफिसचा काम हा ता थोडा करणार आणि मग रात्री गरबो आमच्याकडे. माका वाटतं जित्तो पण उद्या होतं येऊचो मुंबईवरना. ए आई बघा करता ही ही पॅन्ट चांगली किती बघ.
ए धर. हे घे, हे घे, ही घे गाडी, ही घे. नाही गाडी
एकाकडे कसं आहे, फ्रीडम मिळता नाकडे जा भेटता ता विस्काटता आणि हय फेक हय फेक. ते गावच्या पोरांची हय मजा ती वेगळी आहे. म्हणजे मुंबईच्या पोरांकडे इल्यानंतर भलती मजा वाटता. एवढा एवढे एरिया मिळताकडे मुंबई काय मिळत नाही खेळता. चला काय करतो हा, खाली पाणी बघ बघतो. A for A for B for
Apple, ball,
C for
Dandy,
D for
there, Tiffany, Dandy,
आणि डी फॉर
dot, boop, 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 boop.
ठीक आहे, बस झालं एवढा अभ्यास, लय अभ्यास केलास. आणि आमचा रसिकाकडे आहे कसं वाटतं गावात परत देऊन घराकडे?
मुंबईत नाही गेला बरा, गावात सोडलं तर लय चांगला. इल्या रोंबाट काढू लागला सगळा, घाण सगळी वैताग येता दिसतो. आता तुम्ही इलास म्हणून काय नाही, नाही तर
Papa,
मग एकटे काढू होता ना.
हां, मग तू यापुढे येणार नाही मुंबईत?
मग नाही बाबा, मी येणार.
रसिका तुला कसं वाटतंय?
छान वाटतं.
मग रसिका आमचा करता भाकरी हो, इच्छा नसून सुद्धा भावासाठी आणि जिल्ह्यासाठी ना बा. कर बाबा कर.
Mama,
<laughs> पिठी आणि भाकरी.
आता काय केलं तू? काय केलं टी शर्टचं?
गाडी घेतलं ना अशी फिरवलान.
काढ जा, दुसरी घाल जा. बॅड शी गंदू झाली बघ टी शर्ट त्याच्या.
वातावरण मागा मित्रांनो एवढं भारी वाटतं ना कडे. आ
काय एक नाही.
काय आणू काय कडे बघतो
कधी पोचतो नाही तो नाही.
त्यांना. ॲक्च्युली ही टाकी साफ करूची आहे बघा, साफ काळी पडली आहे.
मेले कसे एवढे मेले ते?
हे परत साफ करूची अजून. मित्रांनो ही आमची विहीर ॲक्च्युली हा आता वरतीला गावात मॉप आहे बघा, गावात काढूचा. हे सगळा वरतीला आहे बघा. हे बघा गावातलं इलाकडे. आणि हे बघा ही होता हल्लीच आमच्याकडे खांब टाकल्याने लाईट येली इकडे. अतिशय आनंदाची गोष्ट आमच्यासाठी आता पडलं असते. खाज उठली, खाज नाही मुंगी चावली. हे बघा लाईटीचं खांब येलो आमच्याकडे, खूप भारी वाटला. तो ज्यां ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केला त्या सगळ्यांचे आभार, thank you तुम्हा सर्वांना. हा एक किलो खांब तिकडे आमच्या डेगा काकाच्याकडे एका हे एक खांब इलो. ही आमच्या आईची खोप, तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितला असेल म्हणा, परत दाखवते. आणि तो तो तकडे एक खांबा आणि त्या खाली एक खांबा. तर मित्रांनो आता आमच्या रसिकान केल्यान पिटी आणि भाकरी.
पीठ कमी होतं, पातळ केली आहे.
त्यामुळे रस पीठ कमी होतं म्हणून पातळ केले भाकरी
अगे कशी पातळ होणार पिठी?
किती ना. हा चला या खाऊया पिटी आणि लोणचा पण. हा वा वा वा. त्यामुळे रसिकाचे आभार, thank you रसिका.
ये लवकर भरवते.
मित्रांनो आपल्या कोकणाचा खास स्पेशल नाश्तो तो म्हणजे पिटी आणि भाकरी.
येवा.
काकानू काय खाला आज बरं ना?
हा खाल्लाय.
काय खालाव, काय खालास की नाही?
कोण आता कांदे पोहे बनवलेलं आहे.
अरे वा. तो आम्ही जरा पुलावरती पारको माजू लागलो मागे. अथांग आमचो पुलावर चल पुलावर चल. थोडा वातावरण थोडा ॲक्च्युली मग आता कळा की गेले तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडला. भाऊ सावका चला, हे बघ हे होतं पाय घसरता. यो आमचो डिगो काका काय करता काय हो?
काहीतरी साफ काही बसण्यापेक्षा
चायला तुका एवढा वर्षां बघते मी साफसफाई करता. हे काय बागलं, हे काय रे झाड या काका, ह्या झाड खायचा
अरे तिच्या आज आला. काय आज तुम्हीच लावता काहीतरी.
मस्त कसलं काय म्हणा वेल्वेट टाईप, पण छान वाटत. भाऊ थांब,
नारळ हय होती, फत्र्या येणार म्हणून तिकडे उपटून लावले. समजलं?
खयची नारळ
ती कोण?
घी वाली.
हा इथे होती, ती तिकडे लावले.
हम्म, हम्म, हम्म.
काहीतरी काम करायचं बसण्यापेक्षा काय करायचं
काम करायचं
का? आता आपल्या नोकरी नाही काय नाही, आता दिवाळीच्या नंतर नोकरी भेटणार, तोपर्यंत काय करायचं?
काम.
काम करायचं. काय
तर मित्रांनो, हे आमचो डेगो काका गावात काढता.
काय करणार, शेतकरी माणसं आम्ही, शेतकरी माणसा.
कोण हे आता बेटा सोड ठेव, अरे मारतो आजोबा तानो घेऊ.
शेतकरी माणसानं काहीतरी करत बसायचा, घरात बसून फुकट कोणता खायचा नाही.
हम्म येऊ रे काका, चल ए बाय कर आजोबाला.
हा okay, it लॅटिंग bye, it lating of the it lat not reachable.
<laughs> चल सावकाश चल. Raorane चाल बाकी बरोबर ना?
बाकी ठीक.
चालला का तू?
वैभववाडी आला कधी?
सकाळी सकाळी कशी गाडी?
या कधीतरी असं ते आपलं मंदिर आहे ते भगवती मंदिर. हो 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 आज येणार आहे ओटी भरायला तिकडे मंदिरामध्ये.
हा कधी या?
हा तुम्ही
कधी ना
सकाळी बरं ना तू
तुम्ही दे तुम्ही
होय मस्त. तू
गेलं काय?
अं, द- आम्ही.
शाळेत गेलेलं.
हे नाही ना रात्री गरब्याक ए अगो बघत ना तू ब्लॉग?
होय तू या का? मी बघितलं ना तुझे सबस्क्रिप्शन पडतात माझ्याकडे.
हा ना मग हे आमचा पूल, आमचा बापू काका तो बसलो बस. ये
Santa.
Sangeeta आजी आजी दे आजी
काय करता? चल जाऊया, चल जाऊया नदीत जाऊया, पाण्यात जाऊया.
जा जा
चल चल ना.
आता पप्पा नदी जाऊ.
आत्मा पप्पा घेऊन जाईल. <laughs> तर मित्रांनो बघा ह्या आमच्या नदीत पाणी चांगलं, अजून पाणी
पाणी मध्ये जातो.
आता ना भेटा पाणी तर बघ कसं आहे भाऊ, नंतर जाऊया आपण. हा कुठे फिश आहे?
इथे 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 फुले.
इथे पुढे फिश आहे. हां
हा
मित्रांनो पाणी बघा किती भारी वाटतं. ॲक्च्युली काल आता हे जसं मी तुका मगाशी पण बोलले मागच्या व्हिडिओमध्ये की पाऊस कंटिन्यू आकडे, तर गणपती होऊन पण गेले आणि पाऊस बघा आणि पाणी हा चांगला नदीक.
इथे बी साबी मोठा बी. इथे पाणी आहे, इथून इथून जातो पाणी.
पाय
गावचं वातावरण बघा मित्रांनो, खरं सांगतो मला, हे जी मजा आकडची आहे ना गावची ती वेगळीच. पाहू थांब मित्रांनो, ॲक्च्युली बघा ह्या आकडे ना, हे फक्त काय म्हणतात पुलावरचा आमच्याकडे थोडा रिस्की सांगता काय ह्याकडे बाबा सांगा आता माझ्याकडे हे वातावरण एकदम भा सगळा सगळा छान हा. फक्त बघा हे अजून आकडे ह्या नाही, याचं बा हे सगळा निघालेला हा एवढा थोडा रिस्की आहे ना कडे मुलांसाठी, बारक्या मुलांसाठी फार रिस्की आहे.
इथे पाय. हा इथे.
तर जर माझे जर व्हिडिओ आमच्या गा गावाले काही जण बघत असतील तर माझी त्यांना विनंती आहे, प्लीज हे जे आहे ना लवकर लवकर करून घ्या. हे फार रिस्की आहे इकडे, किती रिस्की आहे बघा हे. इकडे काय इकडे बघा हे तुटलं आहे प्रॉपरली, हे बघा इथे पूर्ण सपोर्टच नाही, फार रिस्की आहे.
इथे इथे भेटूया.
हम्म, बस चला. बाकी आमचा गाव म्हणजे आनंद आणि स्वर्ग आहे, सगळं भारी आहे. मित्रांनो शेवटी पाऊस येलोच तो, आता बारीक बारीक लागता म्हटलं त्याच्या अगोदर घरात जाऊया, हे मोठे येलो तर परत वांदे करत. हे बघा ह्या ह्या ठिकाणी आम्ही रात्रीचो गरबो होता, मतलब आमच्या वाडीत जेवढे लोक आहेत ना सगळे हातात गरबो खेळू. आणि हे बघा, आणि ह्यावेळी फर्स्ट टाइम आमच्याकडे हे प्रॉपर असं मंडप बांधलेली आहे, कारण का पाऊस येतो पड जो पडताना कंटिन्यू, त्याच्यामुळे इकडे मग रात्रीचा चिखल होता आणि मग खेळू गावत नाही कोणाक. ह्यावेळी अतिशय भारी वाटतंय बघा, प्रॉपर अशी टेक्निक केली आहे मस्त की आमच्या स्वप्नात बांधण्या वाटतंय आणि सगळ्यांनीच मिळून केलं नाही, भारी केलं नाही बघा. तुमका आज रात्री दाखवतोय गरबो आमच्याकडचो.